नमस्कार मित्रांनो, हे पास लोकेशन आपलं पहिलं होतं. या ठिकाणी आपण लाईव्ह पॉईंट दिलेला होता गाडीपाशी थांबून. तर या पॉईंटला सोलर बसवलेला आहे. गुंज तालुका घनसावंगी, जिल्हा जालना या ठिकाणी आपण हा पॉईंट दिलेला होता. आणि आता सोलर ह्याच्यामध्ये बसवलेलं आहे, तीनचं सोलर. आणि हे पहा मित्रांनो, हा अडीच इंचीचा पाईप आहे, हा पॉईंट आहे. आणि हे आपले शेतकरी मित्र आहेत. हे पहा, असं सारखं चालतंय कंटिन्यू, असं शेतकरी म्हणतात. तर आपण शेतकऱ्यांना विचारू कसं चालतंय काय.
दिवसभर सकाळी आठला जरी चालू केलं का, आठला जरी चालू केलं साडेपाच वाजेपर्यंत सारखं चालतंय, असं कमी होत नाही काय नाही, कंटिन्यू सारखं चालतं.
हम्म, हम्म. हा का, बरं बरं, कंटिन्यू असंच चालतंय का? बरं, म्हणजे पाणी चांगलं लागलंय म्हणायचं.
हो, पाणी चांगलं.
हा पॉईंट मित्रांनो आपण <clears throat> live केलेला होता. इथे थांबून आपण पॉईंट होईपर्यंत इथं थांबलेलो होतो आपण.
दत्ता जालिंदर बादाडे, राहणार गुंज बुद्रुक, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
आहे आता हे शेतकऱ्यांचं नाव आहे दत्ता जालिंदर बादाडे, गुणमूर्ती ना, मुक्काम पोस्ट गुणमूर्ती, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
जालिंदर बादाडे. हो.